आज 20 डिसेंबर, 20 डिसेंबरच्या सकाळच्या 7 वाजताच्या झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचा सर्वात मोठा निर्णय. फडणवीस यांनी केले शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या 5 घोषणा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 9वा हप्ता देण्याचं सांगितलंय. नेमका कधी येणार आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांना कर्जमुक्तीबाबत सर्वात मोठी घोषणा बघूया शेतकऱ्यांविषयी आलेल्या आज सकाळच्या झटपट 25 बातम्या. पहिली बातमी येते, CCIची 34 लाख कापूस गाठींची खरेदी. महाराष्ट्रातील खरेदी केवळ 4.62 लाख गाठीवरती. शेतकरी झालाय संतप्त. महाराष्ट्र सरकारने कापसाला भाव न दिल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता कमालीची वाढली. पुढची बातमी, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात थंडीची लाट कायम. महाराष्ट्रामध्ये पुढील 24 तासामध्ये पारा 4 ते 5 अंशावरती येण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांना काळजी घेण्याचं आव्हान. कृषी सेवा केंद्राचे आगीत 1.5 लाखांचे नुकसान. सततच्या घटनांनी शेतकरी व्यापारी त्रस्त. शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील वेगवेगळ्या फळांची पिकांची योग्य काळजी घ्यावी. गाजर 800 ते 5000 रुपये. गाजराचा भाव प्रति क्विंटलला वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. पुढील 24 तासामध्ये राज्यात पावसाचे वातावरण. हरभरा, गहू, भात लागवड आघाडीवर. महाराष्ट्रात कडधान्याची पेरणी पडली पिछाडीवर. गेल्या वर्षभरात कडधान्याची आवक जास्त आणि मागणी मात्र कमी असं झालंय. 20% निर्यात शुल्काची कांदा निर्यातवाढीला आडकाठी, दरावर परिणाम, निर्यात घटली, शेतकऱ्यांचं मोठं अतोनात नुकसान. सरकारचा निर्णय बेभरोशाचा. कापसाच्या झाल्या वाती, सोयाबीनची झाली माती. अंबादास दानवेंची राज्यपालांच्या अभिभाषणावरती टीका. शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या समस्या असं त्यांनी आपल्या यात म्हटलंय. साखर उत्पादनात 13 लाख टनांनी घटण्याची शक्यता, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचा अंदाज. त्यामुळे ऊसाचं गाळप हंगाम कमी तर भाव मात्र कमीच येणार. मायक्रोसॉफ्टचे शिष्टमंडळ 2 दिवसांच्या बारामती भेटीवर. ऊस शेती लागवड प्रकल्पातील AI तंत्रज्ञानाची दखल. AIमुळे महाराष्ट्राचं ऊसाचं चित्र बदलेल, अजित पवारांची महाराष्ट्रात ग्वाही. त्यानंतर ठाकरेंकडून फडणवीसांना शुभेच्छा. अनौपचारिक भेट ठरली भुवया उंचवणारी. राज्यात पुन्हा एकदा ठाकरे भाजपा एकत्र येण्याच्या हालचाली. शिंदेंना मोठा धक्का देण्याची ठाकरेंनी चालू केली आहे नवीन तयारी. त्यानंतर पुढची बातमी, बीडचे पालकमंत्रीपद स्वीकारून गुंडगिरी मोडून टाका, आमदार संदीप क्षीरसागर यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांना आव्हान. परभणीतील घटनेबाबत पटोलेंचाही सवाल. राज्यातील बीड बिहारच्या मार्गावरती, विरोधकांची सरकारवरती जोरदार टीका.
महाराष्ट्रात खूप मोठ्या घटना घडताना गृहमंत्री करतात काय, असा विरोधकांचा सवाल. आंतरवाली सराटीमध्ये 25 जानेवारीपासून उपोषण. पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील बसणार सातव्यांदा उपोषणाला. पुन्हा एकदा मराठ्यांचं लक्ष आंतरवाली सराटीकडे. आरक्षण भेटणार का, हे सगळ्यांचं लक्ष. कापसाला 10,000 दर द्या, विधानसभेत आमदार सुलभा खोडके यांची माहिती. कृषी सेवा केंद्राचे आगीत 1.5 लाखांचं नुकसान. सततच्या घटनांनी शेतकरी व्यापारी झालाय त्रस्त. शेतकऱ्यांचा वाली कुणी नसल्याचं म्हटलंय शेतकऱ्यांनी. वरवंड तलाव पडला कोरडा, जणाई बंद. पुरंदर तालुक्यातील लाभार्थ्यांना पाण्याची प्रतीक्षा, रब्बी पिकांसाठी पाणी नाही. त्यानंतर श्रीलंकेच्या अध्यक्षांनी घेतले बोधगयेतील मंदिरात दर्शन. साखर उत्पादन 13 लाख टनांनी घटण्याची शक्यता, शेतकऱ्यांना.